नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. 2024मध्ये मार्गशीर्ष महिन्यातील उद्यापन कधी करावे याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकूण 4 गुरुवार आले आहे आणि ह्या व्रताचं उद्यापन मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी करायची परंपरा आहे. यावर्षी 26 डिसेंबर रोजी चौथा गुरुवार येत आहे आणि या दिवशी एकादशी देखील आलेली आहे, ज्यामुळे अनेकांना प्रश्न पडला आहे की महालक्ष्मी व्रताचे उद्यापन कधी करावे, शेवटच्या गुरुवारी करावे का त्याच्या पुढच्या गुरुवारी करावे? तर बघा, आपण मार्गशीर्ष महिन्यात जे व्रत करतो त्या व्रताचे उद्यापन आपल्याला शेवटच्या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी करायचे असते. यावर्षी 2024मध्ये शेवटच्या म्हणजेच चौथ्या गुरुवारी एकादशी आली आहे आणि बघा, असं पहिल्यांदा झालेलं नाही, असं बऱ्याच वेळा झालेलं आहे. उद्यापनाच्या दिवशी काही वेळेला एकादशी येते, काही वेळेला अमावस्या देखील येते. गेल्या वर्षी देखील अमावस्या आली होती आणि आपण उद्यापन अमावस्येच्या दिवशी केलं होतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की मार्गशीर्ष गुरुवारचे उद्यापन एकादशीला करायचे का? आता ज्यांचे एकादशीचे उपवास असेल त्यांनी उद्यापन कधी करायचे, त्याचप्रमाणे देवीला नैवेद्य कोणता दाखवायचा, तर याच विषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे उद्यापन हे आपल्याला शेवटच्या म्हणजेच चौथ्या गुरुवारीच करायचे आहे. बघा, हे उद्यापन आपल्याला चौथ्या गुरुवारीच करायचे आहे. मग त्या दिवशी एकादशी असू द्या, पौर्णिमा असू द्या किंवा त्या दिवशी अमावस्या असू द्या, उद्यापन शेवटच्या गुरुवारी करायचं आहे. आता या दिवशी एकादशी आहे, तर बऱ्याच जणांनी एकादशीमुळे तिसऱ्या गुरुवारी उद्यापन केलेलं आहे. बऱ्याच जणांचा प्रश्न आहे की उद्यापन एकादशीला चालतं का? तर बघा, एकादशीला उद्यापन केलेलं चालतं, पण कधी? ज्यांना एकादशीचा उपवास नसेल त्यांनी या दिवशी उद्यापन करायचं आहे. ज्यांना एकादशीचा उपवास नाही अशांनी या दिवशी उद्यापन करायचं आहे. घरात तुम्ही पुरणाचा स्वयंपाक बनवा, वरण भात, शिरा, भाजी, चपाती बनवा, तुम्ही देवीला नैवेद्य दाखवू शकतात. तुम्ही तुमचं उद्यापन करायचं आहे. महिलांना बोलावून तुम्ही त्यांना हळदी कुंकू द्यायचं आहे. आता ज्यांचा उपवास असेल त्यांनी काय करायचं? तर बघा, ज्यांचा एकादशीचा उपवास आहे त्यांनी एकादशीचा उपवास या दिवशी करायचा आहे. एकादशीचा उपवास दुसऱ्या दिवशी सोडायचा आहे आणि तुम्ही या दिवशी उद्यापन करायचं नाही. मग तुम्ही उद्यापन पाचव्या गुरुवारी म्हणजेच पौष महिन्यात येणाऱ्या पहिल्या गुरुवारी करू शकतात.
या दिवशी तुम्ही उपवासाचे पदार्थ खायचे आहेत. तुम्ही देवीला साखरेचा, दूध साखरेचा, फळांचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकतात. उद्यापन मात्र तुम्ही पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी करायचं आहे. तर बघा, ज्यांना एकादशीच्या दिवशी चौथ्या गुरुवारी जे उद्यापन करणार असतील आणि ज्यांना सुवासीन महिलांना जेवणासाठी घरी बोलवायचं असेल त्यांनी ज्यांना एकादशीचा उपवास नसतो अशा महिलांना तुम्ही जेवणासाठी घरी बोलावू शकतात. त्यानंतर बघा, या दिवशी आपण एकादशीच्या दिवशी आपण सत्यनारायण करत नसतो. भगवान श्रीकृष्णांना आपण प्रसाद किंवा प्रसाद दाखवत नसतो. त्यामुळे या दिवशी आपण भगवान श्रीकृष्णांना, भगवान विष्णूंना आपण नैवेद्य दाखवायचा नाही. त्याऐवजी तुम्ही त्यांना दुधाचा, साखरेचा नैवेद्य दाखवू शकतात. परंतु देवीला उपवास नसतो. देवीला तुम्ही भाजी, चपाती, वरण भात, पुरणपोळी याचा नैवेद्य बनवून तुम्ही देवीला दाखवू शकतात. बघा, उपवास हा आपल्यासाठी असतो, हा देवांना उपवास नसतो. उपवास हा आपल्यासाठी असतो. त्यामुळे या दिवशी तुम्ही देवीला नैवेद्य, तुम्ही घरात जे पण काही बनवणार आहात तो स्वयंपाक तुम्ही बनवून त्याचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकतात. ज्यांना एकादशीचा उपवास असेल त्यांनी फक्त या दिवशी उद्यापन करायचं नाहीये. आता ज्यांनी तिसऱ्या गुरुवारी उद्यापन केलं असेल त्यांनी चौथ्या गुरुवारी नेहमीप्रमाणे पूजा मांडणी करायची आहे, उपवास करायचा आहे, तुम्हाला कथा वाचायची आहे, आरती नैवेद्य तुम्हाला करायचा आहे. तुम्ही जरी तिसऱ्या गुरुवारी उद्यापन केलं असेल तरी देखील तुम्हाला चौथ्या गुरुवारी उपवास करून पूजा मांडणी करायची आहे. जर का तुम्हाला चौथ्या गुरुवारी पुन्हा उद्यापन करायचं असेल तर तुम्ही 5 महिलांना बोलावून त्यांना हळदी कुंकू देऊन तुम्ही पुन्हा उद्यापन हे करू शकतात. आणि जर उद्यापन करायचं नसेल तर या दिवशी तुम्ही पूजा मांडणी करून उपवास तुम्हाला करायचा आहे. आता ज्यांना अडचणीमुळे चौथ्या गुरुवारी उद्यापन करणं शक्य नसेल, अडचण असेल, सुतक असेल किंवा सोयर असेल, विटाळ असेल तर त्यांनी उद्यापन हे पौष महिन्यात येणाऱ्या पहिल्या गुरुवारी केलं तरी चालणार आहे. बघा, आता बऱ्याच जणांच्या शेवटच्या गुरुवारी उद्यापन करता न आल्यामुळे एक गुरुवार राहत असतो आणि पुढचा येणारा महिना हा पौष महिनाच असतो. त्यामुळे पौष महिन्यात जरी आपण उद्यापन केलं तरी देखील चालतं. बघा, प्रत्येकाला शेवटच्या गुरुवारी उद्यापन करायला जमलच असं नसतं. कोणाला सुतक असतं, कोणाला अडचण असते, काहींना काही कारणास्तव बाहेर गावी जावं लागतं. मग त्यांनी देखील त्यांच्या या व्रताचं उद्यापन शेवटच्या गुरुवारी न करता पाचव्या गुरुवारी करायचं आहे. बघा, आता ज्यांना काही कारणास्तव म्हणजे ज्यांना अडचणीमुळे शेवटच्या गुरुवारी उद्यापन करायला जमत नसेल त्यांनी अगोदरच तुम्ही उद्यापनाचं साहित्य घरी आणून ठेवू शकतात आणि घरात जर का तुमच्याकडे तुमचे मिस्टर किंवा तुमची मुलगी असेल तर त्यांच्या हातून तुम्ही या दिवशी पूजा मांडणी करून व्रत कथा वाचून नैवेद्य दाखवून तुम्ही महिलांना बोलावून हळदी कुंकू करू शकतात. आता या व्यतिरिक्त जर का तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्कीच विचारू शकतात.
आणि व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये श्री महालक्ष्मी नक्की लिहा आणि चॅनेलला सबस्क्राईब अजूनही केलेलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.